हॅलो, नमस्कार. माझ्या व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आजचा व्हिडिओ स्पेशल असं काही नाही, पण असं नॉर्मल म्हटलं, खूप दिवस झाला मी व्हिडिओ टाकलेलाच नव्हता आणि शूट पण घेतलं नव्हतं. म्हटलं घेऊ आज, म्हटलं सर्वांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करू. जो इतके दिवसाचं कनेक्शन माझं बंद झालं होतं, तर म्हटलं आज थोडंसं बोलू सर्वांशी. म्हटलं काहीतरी निमित्ताने, काहीतरी कारणाने कसं बोलता येतं, त्याच्यामुळे म्हटलं आज आपण छोटासा का होईना म्हटलं व्हिडिओ घेऊयात म्हटलं. तर काय बोलू मला हेच नाही समजत, मी काय बोलून कुठून कशी काय काय सुरुवात करायची, कारण की खूप दिवसानंतर बोलताना असं हे होतं की काय बोलू असा प्रश्न पडतो. आणि जेव्हा रुटीन व्हिडिओज जेव्हा येतात तेव्हा नॉर्मली खूप जास्त बोललं जातं, म्हणजे सुचतं बोलायला, की असं कोणती गोष्ट ठरवून नाही होती. कुठे झालीस?
मुंबईला.
लवकर या.
ए मम्मी, ते सगळा कचरा उडेल.
दरवाजा बंद करून घे. आणि आज मॅडमच्या गेले आता खाली, पोहे बनवायला सांगितलेत खरे मला, आणि आता खाली गेले तर एकीला दुसरीला कामाला लावले मी, बालकामगार कामी कामी लावलं आहे मी, कारण की हाच पसारा करतो आणि हाच सगळं घाण करतो, त्याच्यामुळे तिलाच मी करायला सांगितलं आहे. तर मी पोहे करण्यासाठी मी शेंगदाणे नाही घालणार आहे, कारण की मला नाही आवडत, ते डिस्टर्ब करतात खाताना. आणि त्याच्यामुळे साध्या पद्धतीने जे मला मला जसं आवडतं तसं मी पोहे बनवणार आहे. पोहे बनवणे काय, पोह्याची मी रेसिपी नाही दाखवणार आहे की पोहे कसे बनवते, कारण की ही नॉर्मल गोष्ट आहे की पोहे कसे बनवले जातात. आणि नॉर्मल गोष्ट म्हणण्यापेक्षा प्रत्येक घरात पोहे बनलेच जातात. ही काय असं नाही की रेसिपी आहे असं नाही, कारण की पोह्याचे भरपूर प्रकार आहेत. माणूस काही लोक ओले करून त्यामध्ये काय साखर वगैरे घालून पण खातात, काही लोक कांदे पोहे खातात. तर मी आता कांदे पोहेच बनवणार आहे आणि खूपसे प्रकार आहेत त्याचे पोह्यांचे बनवता येतात आणि त्याच्यामुळे मला इतकी आवडत नाहीत. पण आता संध्याकाळ झाली, म्हटलं थोडंसं काहीतरी खावं, त्याच्यामुळे म्हटलं पोहे बनवावेत. आणि चालू आहे माझी पोहे बनवण्याची तयारी. जितकं साध्या पद्धतीने आणि तिखट, हां हां बांधते ना.
मला कसं बांधशील?
जितकं साध्या पद्धतीने आणि जास्तीचं तिखट असं माझं फेवरेट झालं झालं म्हणजे मला आवडतं जास्तीत जास्त तिखटच, कारण की चरचरीत खाणं जे असतं तेच मला जास्ती आवडतं. मला ते असं मिळमिळी खायला अजिबात आवडत नाही. हो, तर त्याच्यामुळे मी पोहे पण बनवणार आहे आणि खूप जास्ती असे तिखट बनवणार आहे की याच्यामध्ये मी लवंगी मिरची एवढ्या जास्ती टाकल्यात ना की जेणेकरून माझे जे पोहे आहेत ते खूप असे तिखट असे बनणार आहेत. आणि दुसरी गोष्ट अशी की खूप दिवस खूप लोकांचे प्रश्न होते की इतके दिवस व्हिडिओ नव्हते पडत किंवा इतके दिवस व्हिडिओ नव्हते करत. तर असं काही नाही आहे की व्हिडिओ बनवायला मला वेळच मिळत नव्हता पहिली गोष्ट तर. आणि कसे स्कूल चालू आहे, एक्झाम चालू आहे, त्याच्यामुळे मुलांकडे जरा लक्ष द्यावं लागतं आणि त्याच्यामुळे नको पी, त्याच्यामुळे मला जमलं नाही व्हिडिओ काढायला. आणि थोडीशी तब्येत पण डाऊन होती, ते दिसतच असेल तुम्हाला लोकांना. तर त्याच्यामुळे मला जमलं नाही की व्हिडिओ मी बनवेन आणि टाकेन म्हणून. तर म्हटलं आज नॉर्मली म्हटलं सर्वांशी भेट घ्यावी, म्हटलं सर्वांच्या समोर यावं की मी आहे, I am here. त्याच्यामुळे म्हटलं की हा आजचा आपण छोटासा का होईना म्हटलं मिनी ब्लॉग म्हटलं टाकू, म्हटलं की माझे व्हिडिओज अजून येत आहेत किंवा येणार आहेत, बंद नाही झालेले आहेत, हे असं मला सांगायचं आहे. या उद्देशाने मी हे करते. हे आम्हाला असं पाणी भरून ठेवावं लागणार आहे आता, कारण की मंडे ट्यूजडे आले की पाण्याचा थोडासा प्रॉब्लेम होतो त्याच्यामुळे. काय चालू आहे स्वरा?
मी अशी खुर्ची ठेवते म्हणजे माझं ती मी आल्यावर असं टीव्ही मध्ये.
पाणी असतं 24 तास, पण तरी पण मी आता लोक आहेत, लोक म्हणजे हे कसं एक लहान मूल म्हणजे 4 माणसांचं हे होतं, 4 माणसाला लागतं इतकं पाणी त्यांना लागतं. हा आहे नजारा आमच्या घरात असा दिसतो.
नो मम्मी, असं नाही, असं नाही, कसं सांग?
दिसतो असा.
नाही, असं नाही, एक मिनिट दाखव तुला कसं.
आउच केस.
थांब, हा बघ ना.
आता कुठे झाली
खाली थोडं तर
का?
थांब.
काम सांगितले की नाही जायचं ना?
मम्मी, मम्मी कसं उघडेल माहिती का? अरे हमारे यहाँ तो खिड़की नहीं, यहाँ यहाँ पे. आणि मी आणि मम्मीने मॅचिंग मॅचिंग घातलंय ना मम्मी.
काय गरज नाही,
काय?
काही गरज नाही, निघ,
अरे मम्मी, असं का करतेस?
असू दे. तर इथली तर सवय लागली, त्याच्यामुळे आम्हाला मोकळी हवेची जास्ती गरज लागते. बोलण्याच्या नादात माझे पोहे तसेच राहिले. मला खरं तर खायचे होते, उशीर खायचे होते, पण बनवेन बनवेन आता मग आता मग.
मम्मी, मम्मी स्प्रे मारून चालली खाली.
ए माझा स्प्रे का मारलीस?
ती खराब होते.
तर स्प्रे मारलीस हा मी शब्द का वापरला, कारण की इतके स्प्रे आणले होते माझ्या, खरं तर स्प्रे मारायचं लक्षात राहत नाही, ही पहिली गोष्ट आहे. आणि एवढे स्प्रे आणून पण मी स्वतः वापरत नाही, फक्त मी आणायचं काम करते पण वापरत नाही. आणि नुसते स्प्रे असे हवेत उडवून घालवते, जसं काय स्प्रे हवेत मारण्यासाठीच ते रूम फ्रेशनरच आहे असा ते स्प्रे वापरते. तर त्याच्यामुळे तिला मी म्हटलं की स्प्रे नको आहे म्हणून, कारण की एवढे स्प्रे आणून त्या स्प्रेचा काहीच मी वापर नाही करते म्हणजे काय, याचा अर्थ काय? मग दुसऱ्याने म्हणजे ती वापरते खरी गोष्ट, पण योग्य वापर झाला पाहिजे की बाबा हवेत उडवायचं किंवा कुठे जरी चाललं, आता इथले ते खालीच आली तरी ती स्प्रे मारून जाणार हे का आम्ही कुठे बाहेर जरी चालले, कुठे पार्टी वगैरे कुठे जरी चालले, आमच्या लक्षात राहत नाही की स्प्रे मारायचा आहे म्हणून. आणि यांच्याबरोबर सगळं लक्षात राहतं. ही आताची पिढी आहे खरं तर. खरं तर आहे ना चकुली, मला स्प्रेची गरजच नाही.
मम्मा, मम्मा.
मग काय?
मम्मा, मी माझं तिला गिफ्ट, मम्मा, मी माझं तिला गिफ्ट आणले, दाखवू?
बोला. कुठे? आता वैदूचा आमच्या बड्डे आहे. खरं तर तिला पण मला गिफ्ट घ्यायला जायचं आहे. अजून तिची पूर्ण शॉपिंग बाकी आहे आणि त्याच्यामुळे शॉपिंगसाठी पण जावं लागणार आहे. बघू आता, तिलाच घेऊन मी जाणार शॉपिंगला. ह्यांना कोणाला नाही नेणार आहे, कारण की इतर वेळेस मी शॉपिंग जास्तीत जास्त चेंबूरमध्ये किंवा असं घाटकोपर अशा ठिकाणीच करते. आता मी आता ठरवले की नाही, खारघरमध्येच करणार, कारण की आपण आता इथे राहतो म्हटल्यावरती इथलेच आता रहिवासी झालो, त्याच्यामुळे कसं आहे त्या. तर आता मी ठरवले की जास्तीत जास्त कसं, ए मस्ती करू नका, जास्तीत जास्त मी इथल्या इथेच ॲडजस्ट करण्याचा प्रयत्न करणार आहे. कारण की कसं आता घेते मी इथे, मला पसंत पडतं. पहिलं कसं खूप जास्तीची चॉईस असायची की हे नको मला, ते नको मला. आता इतकं काय वाटत नाही की मी मला हे घालेन, मी हे करेन मी. आणि जास्तीत जास्त इथे खारघरमध्ये कसं फॅन्सी लुकवालेच जास्तीत जास्त ड्रेस मिळतात ते. त्याच्यामुळे मला इतर ठिकाणी जायची मला तर नाही वाटत की मला गरज पडते म्हणून. कारण की मला पहिलं असं वाटायचं की नको, मला इथे आवडणार नाही किंवा इथले ड्रेस किंवा हे व्यवस्थित नाही आहेत, मला नाही चांगले वाटत आहे.
मला दे.
तर आता तसं नाही होते. आता मला म्हणजे वाटतं की नाही आहे, ठीक आहे, की त्याच्यामध्ये मी आय काय चाललंय की मी त्याच्यामध्ये ॲडजस्ट करते. ॲडजस्ट करते म्हणण्यापेक्षा नाही, मला मिळतात बऱ्यापैकी चांगले ड्रेस मिळतात इथे. जर मला इथे जर मिळतं तर मग मी कशाला इकडे तिकडे जाऊ? मग त्याच्यामुळे आणि कसं जाऊन येऊन, जाऊन येण्याचं पण काही इश्यू नाही, पण कसं प्रॉब्लेम असा होतो की जाण्यासाठी वेळ लागतो, येण्यासाठी वेळ लागतो आणि मेन जाऊन येऊनच थकायला होतं पूर्ण. आणि त्याच्यामुळे दुसऱ्या दिवशी जो कार्यक्रम असतो की ज्याच्यासाठी मी जो ड्रेस घेतलाय किंवा मी जे घालणार आहे <coughs> तर त्यासाठी माझी तब्येत ठीक नसते, की जो प्रवास केलेला असतो आणि त्याच्यामुळे जी दगदग पूर्ण दिवसाची होते, कारण की जरी सकाळी लवकर निघून जरी गेले तर आम्हाला शॉपिंग म्हटलं की आमचा पूर्ण दिवस जातो. लवकर पसंत पडत नाही हा पहिला प्रश्न, मनासारखं मिळत नाही हा दुसरा प्रश्न. आणि त्याच्यामुळे आम्हाला असं होतं की आम्हाला म्हणजे चॉईस होत नाही आणि त्याच्यामुळे पूर्ण वेळ आमचा पूर्ण मार्केटमध्ये निघून जातो. जे आम्ही सकाळपासून जे फिरत असतो ते पूर्ण घरी यायला मला 7, 8, 9, कधी कधी 10 पण वाजलेले आहेत. मग त्याच्यामुळे मी जास्तीत जास्त असाच विचार केला की आता नाही खारघरमध्ये शॉपिंग करायची आणि इथल्या इथेच आम्ही शॉपिंग करून ॲडजस्ट होतो इथे हळूहळू आम्ही, असं काय नाही.
मम्मी, तर डोळ्यासमोर ना केस लागले, तुला हेअरबँड.
तर आता भूक लागून माझी वेळ निघून गेली खरं तर पोह्यांची. आणि आता तरी पण खाणार आहे, कारण की भूक तर लागली. आणि माझे पोहे बनतात आहेत.
मम्मा, मम्मा,
नाहीतर कसं लोकांना वाटेल की अरे ही पोह्यांची रेसिपी नको मला ही पोह्यांची रेसिपी दाखवते.
त्या डोळ्यात.
त्याच्यामुळे म्हटलं पोह्यांची रेसिपीपेक्षा जर मी तुमच्याशी कनेक्ट झाले तर हे जरा जास्ती मला चांगलं वाटलं. त्याच्यामुळे म्हटलं ते रेसिपीपेक्षा मी बोलेन तुमच्याशी तर ते थोडं चांगलं वाटतं. त्याच्यामुळे म्हटलं पोहे तर असे तुम्हाला बघायला मिळणार की माझे रेडी होतात ते पोहे. एका हाताने माझं काम चालू आहे. असं काय नाही, मला सवय आहे की जास्तीत जास्त ॲडजस्ट करायची जास्ती सवय आहे. त्याच्यामुळे काही इश्यू होत नाही की बाबा मी असं नाही करू शकते. माणूस अडचणीतनं शिकत असतं. <coughs> प्रत्येक गोष्टीवरती मात करून पुढे जायचं आहे. त्याच्यामुळे ॲडजस्ट हे झालंच पाहिजे आणि आयुष्य पुढे जगायचं आहे. पुढे जर आपल्याला आपल्या मनाप्रमाणे किंवा पसंतीने जगायचं आहे तर आपल्याला ॲडजस्ट करून, हँडल करून मेन पुढे जावं लागणार आहे. त्याच्यामुळे मी तर असंच म्हणेन की जरी एका हाताने मी पोहे बनवले तरी पण दुसऱ्या हाताने माझी मन किंवा जी माझी मतं आहे ती तुमच्यापर्यंत पोहोचतात, ही खूप मोठी गोष्ट आहे. आणि असं नाही की मी नको काय करू नकोस, असं नाही की मी माझा वेळ वाया घालवते. काही लोकांचं असं म्हणणं आहे की हा रे बाबा हिला काही कामधंदे नाही आहेत किंवा ही असं करते तसं करते, हिला काय मुली आहेत मुलींकडे लक्ष नाही, असं नसतं ना. सगळं करून केलं जातं, त्याला ॲडजस्ट करणंच म्हणतात. आणि पहिली गोष्ट की माझ्या मुलींची जबाबदारी मी स्वतः घेते, त्याच्यामुळे इतरांचा प्रश्नच येतच नाही.
मम्मा, दिवा कधी लावायचा आहे?
पुढून
मम्मी, दिवा लावायला किती टाइम आहे अजून?
हां, अजून वेळ आहे बाळा. मग त्याच्यामुळे कसं कोणाला प्रश्न पडायलाच नाही पाहिजे की मी माझ्या मुलींचं कसं करते की माझं घर कसं हँडल करते. कारण की प्रत्येकाचा प्रश्न वेगळा असतो. मी कोणाच्या घरी विचारायला नाही जात की तुम्ही काय करतात म्हणून. तर खूप जास्तीचं बोलले असं वाटत असेल तर जे बोलले असेल त्यांना ते लागत असेल. आणि प्रत्येकाने समजून घ्या की मी हे कोणासाठी किंवा कशासाठी बोलले. एक लेडीज आहे शेवटी, प्रत्येक मला संकटातनं पुढे जायचंच आहे.
डोळे बंद कर.
त्याच्यामुळे म्हटलं की मी ही गोष्ट पण बोलून घ्यावी. तर माझे पोहे आता रेडी झालेत आणि आता मी खाणार आहोत पोहे. आणि काय नाही, हा व्हिडिओ आता मी इथे स्टॉप करते. उद्या परत भेटेन नवीन काहीतरी घेऊन. आलीस फिरून? 5 मिनिटात सांगितलेलं.
आणि माझा बर्थडे जवळ येणार आहे, 2 दिवस बाकी माझ्या बर्थडेला.
ते सांगितलं मी, बोलले पण की तुझ्या शॉपिंगसाठी जायचं आहे म्हणून बड्डेच्या.
आज माझ्या मम्मीचं टी शर्ट घातलं,
हो हो. तर भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
माझ्या मम्मीचे मला सगळे कपडे छानच वाटतात.
तर भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये आणि वरच्यावर भेटत जाऊ. असं नाही की मी पूर्णच बंद केलं. काही लोकांना वाटलं असेल की बंद केलं वाटतं हिने व्हिडिओ करायची, लोकांना आवडते होते त्यामुळे बंद केला असेल, असं केलं असेल, तसं केलं. असं काही नाही. प्रत्येकाच्या बोलण्यावर विश्वास न ठेवता येणारच आहेत व्हिडिओ, पुढे दिसणारच आहेत, त्याच्यामुळे कंटिन्यू ते राहणारच आहे. तर भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. हा व्हिडिओ मी इथे संपवते.
Tata, bye bye, see you.
पहिले भारी झाले बघितले. ते गावी आपण खाल्लेले ना, गावी आम्ही खाल्लेले ना पोहे.
ए पैसेवाली माणसं वर बसून खात होते.
तुम्हाला असे पोहे आवडतात की ज्यामध्ये शेंगदाणे आले नाही पाहिजे डिस्टर्ब करायला?
मला शेंगदाणे आवडतात खायला.
तुझ्यासाठी नाही केलं, माझ्यासाठी केली मी.
तुम्ही पैसेवाली माणसं ना, आम्ही गरीब माणसं.
मी म्हटलेले ना की मला झणझणीत आवडतं खायला, त्याच्यामुळे मी एवढ्या मिरच्या घातल्यात ना याच्यामध्ये.
बघू.
मला खरं तर एवढी भूक लागलेली ना.
तू गरीब आहेस ना?
प्लेटमध्ये दिले तर फक्त वाटके घेतले.
मग तुला प्लेटमध्ये मम्मीने काय दिले मग तीच लवकर संपत पण नाही, एक तास लावते. कसं झालंय रे?
पोहे एवढे मस्त झालेत ना. पोहे खायला या.
ते गावचे होते तसं.
गावी घेतले ना तसे झालेत पोहे.
तुम्हाला कोणत्या शेंगदाणे का आवडत नाही ग?
मला नाही
नाही, तो डिस्टर्ब करायला मध्ये येतो.
शेंगदाणे डिस्टर्ब करतात आणि दुसरी गोष्ट काय माहिती आहे का, त्यामुळे वजन वाढतं.
मला माझं वजन.